हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे जे समोरच्याचा विचार न करता त्यांच्या क्षणिक सुखासाठी त्यांचं खूप वर्षाचं relationship एका झटक्यात तोडून टाकतात. जे फक्त स्वतःचा विचार करतात, स्वतःच्या स्वार्थाचा विचार करतात आणि त्यासाठी ते दुसऱ्यांच्या इमोशन बरोबर खेळतात. म्हणजे मला एक गोष्ट कळत नाही, स्वतःच्या सुखासाठी कोणी दुसऱ्याच्या इमोशनशी कसं खेळू शकतं? पण त्यांना मात्र हे कळत नाही. समोरचा कितीही रडला, कितीही चिडला तरी त्यांना काहीच फरक पडत नाही. मुळात काही जण तर असे असतात, इतके निर्लज्ज असतात ना, त्यांना हेही वाटत नाही की त्यांची काही चूक आहे. ज्याने असं केलंय ना कुणासोबत तरी, ज्याने कुणाचं मन दुखवलंय, ज्याने समोरच्याला धोका दिलाय, समोरच्याचा विश्वासघात केलाय, त्यांना हा व्हिडिओ बघून खूप राग येणार आहे. पण ते असंच बोलणं डिझर्व करतात, हे काहीच नाहीये, याहून जास्त ते डिझर्व करतात. आणि काही काही महाभाग तर असे असतात, त्यांना सगळं नॉर्मल वाटतं. म्हणजे चूक करून सुद्धा, हा मग मी काय केलं, फक्त बोलतच तर होतो, फक्त हँगआउटच तर केलं, फक्त कॉलच तर केला होता, असं ते समोरच्याला बोलून मोकळे होतात. काहींना पश्चाताप सुद्धा होतो की खरोखर मी तुला चीट करून खूप मोठी चूक केली आहे, माझ्याने चूक झाली, मला माफ कर. पण कळत नाही की अशा लोकांवर परत विश्वासही कसा ठेवायचा. कारण एक इमोशनल व्यक्ती ना नात्यामध्ये पूर्णपणे गुंतलेला असतो, त्याने स्वतःला नात्यामध्ये पूर्णपणे इन्व्हेस्ट करून टाकलेलं असतं. त्याचं सगळं काही, त्याचं दुःख, त्याचं सुख, जे काही त्याच्या आयुष्यात घडतं ते सगळं काही तो समोरच्याशी कनेक्ट करत असतो आणि हा समोरचा त्याला चीट करून मोकळा होतो. काय वाटत असेल त्याला? आणि हे जे काही असतात ना, ज्यांना हे सगळं काही नॉर्मल वाटतं की मी कायच मोठं करून घेतलं, मी कुठे चीट केलं, मी तर फक्त बोलत होतो, मी तर फक्त फिरायला गेलेलो, यांना माझं एक सांगणं आहे, तुम्हाला हे जे वाटतं ना की तुम्ही फक्त कुणाशी बोलूनच घेतलं, कुणासोबत फिरूनच घेतलं आणि हे सगळं काही तुम्हाला अगदी नॉर्मल वाटतं, मी चीट थोडी केलंय, पण ती चीटिंगच असते. एखाद्याशी मेसेजवर, कॉलवर बोलणं आणि ते आपल्या पार्टनरपासून लपवणं चीटिंग आहे. तुम्ही तुमच्या पार्टनरला जितकं अटेन्शन देता तितकंच अटेन्शन दुसऱ्याला देणं चीटिंग आहे. समोरच्याला असे क्ल्यू देणं की नाही नाही, माझ्या आयुष्यात तर तूच आहेस, तूच माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहेस, ही सुद्धा चीटिंग आहे. ही तर सगळ्यात मोठी चीटिंग आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या पार्टनरला तर फसवताय आणि समोरच्याला सुद्धा क्लू देताय. म्हणजे अशी कोणतीही गोष्ट करणं की जी तुम्ही तुमच्या पार्टनरला सांगू शकत नाही आहात, तिच्यापासून लपवत आहात, सगळ्यात मोठी चीटिंग आहे. पण तुम्हाला हे सगळं नाही कळणार आणि कळत असेल तरी तुम्हाला ते कळवून घ्यायचंच नाहीये, कारण तुम्हाला सवय आहे विश्वासघात करण्याची आणि तुम्हाला हे सगळं नाही कळू शकत. जरी कळलं तरी तुम्ही ते दाखवणार नाही की तुम्हाला कळतंय, आणि जरी खरोखर तुम्हाला कळलं ना तरी तुम्ही ते फील नाही करू शकत, तुम्ही विचार नाही करू शकत. तुम्ही सोडून गेल्यामुळे एक व्यक्ती कशा सिच्युएशन मधून जाते, ती काय काय फेस करते. तुम्हाला काय, तुम्ही झटक्यात चीट करून मोकळे होता, झटक्यात कुणाशी तरी बोलून मोकळे होता, झटक्यात समोरच्याला सोडून टाकता, पण तो व्यक्ती तो इमोशनली तुमच्याबरोबर अटॅच झालेला असतो.
आणि असं का होतं माहितीये? कारण त्या व्यक्तीने फ्युचरमध्ये सुद्धा तुमच्याबरोबरच काहीतरी स्वप्न बघितलेले असतात. मी जे काही करणार आहे त्याच्यासोबत करणार आहे, मी फिरायला जाणार आहे त्याच्याबरोबर जाणार आहे, मी काहीतरी घेणार आहे तेव्हा तो माझ्यासोबत असणार आहे, किंवा त्याच्या पुढचे जे काही प्लॅन असतात ना सगळे तुमच्याशी त्याने कनेक्ट केलेले असतात. आणि आत्ता जेव्हा तो त्याच्या फ्युचरचा विचार करतो तेव्हा तो एकटाच असतो, त्याच्यासोबत तुम्ही नसता, त्याच्या विचारात तुम्ही नसता, कारण तुम्ही त्याला सोडून दिलंय. आता तो एकटा आहे आणि तो तुमच्यासारखा चीटर नसल्यामुळे तो लगेचच दुसऱ्याला इमॅजिन पण नाही करू शकत. तो लगेचच दुसऱ्या कोणाला तरी लाईफमध्ये आणू याचा विचार सुद्धा नाही करू शकत. त्याला नाटक करावं लागतं माहितीये, त्याच्या घरच्यांसमोर त्याला खोटं खोटं हसावं लागतं, त्याच्या मित्रांसमोर त्याला खोटं बोलावं लागतं, त्याला देखावा करावा लागतो. जर एखादा मित्र असेल ज्याला तो सगळं काही सांगू शकत असेल तर तेवढं कुठेतरी बरं असतं, पण जर कुणी नसेल ना तर तो एकटा रडतो, रोज रडतो. आणि अशा वेळी मोटिवेशन देणारे खूप असतात, ज्यांना माहिती असतं ते मोटिवेट करतात की तू निघू शकतो बाहेर, काय एवढं विशेष आहे, तुला कुणीही मिळून जाईल. आणि तो ते मोटिवेशन घेण्याचा प्रयत्न सुद्धा करतो, तो बरेचसे व्हिडिओज सुद्धा बघतो मोटिवेशनचे, पण अशा वेळी कोणतंच मोटिवेशन कामात येत नाही. आणि त्याला तुमचा नाही स्वतःचा दोष दिसायला लागतो की मी कुठे कमी पडलो, मी माझ्या नात्यात काय कमी दिलंय, मी तर सगळंच केलंय, मी तर इतका लॉयल राहिलोय. आणि लॉयल राहणं हीच माझी सगळ्यात मोठी चूक होती का? तुमच्यामुळे तो नको नको ते विचार करतो. तो काय विचार करतो, कोणत्या लेवलचे विचार करतो, स्वतःबद्दल किती वाईट विचार करतो याचा तुम्ही अंदाजा सुद्धा लावू शकत नाही, कारण तुम्ही तर दुसऱ्याबरोबर मजा करण्यात व्यस्त असता. म्हणून माझं सांगणं इतकंच आहे, एखाद्या व्यक्तीने जर तुमच्यावर खूप विश्वास ठेवलाय ना तर त्याचा विश्वास तोडू नका. हा, तुमच्या काही कंडिशन्स असतील, तुम्हाला आधीपासूनच टाइमपास करायचा असेल, तुम्हाला आधीपासूनच खूप जण लागत असतील, तुम्हाला एखाद्या रिलेशनशिपमध्ये लॉयल राहता येत नसेल तर आधीच एखाद्याला सांगून द्या, नाहीतर तसाच व्यक्ती शोधा. तसे व्यक्ती सुद्धा भरपूर सापडतील, पण तुम्हाला एका लॉयल व्यक्तीलाच फसवायचं असतं. म्हणून माझी विनंती आहे, रिलेशनशिपमध्ये राहायचं असेल ना तर लॉयल राहा, नाहीतर नका राहू. तुमचं जे काही असेल ना ते तुमच्या पार्टनरला आधीच सांगून द्या की मी असा आहे, मला टाइमपास करायचा आहे. कारण मला माहिती आहे, मी बघितलंय माझ्या काही फ्रेंड्सना जवळून की ते कशा सिच्युएशनमधून जातात. त्यांच्या आयुष्यात खूप छान गोष्टी असतात, पण त्यांना कशातूनच आनंद मिळत नाही, त्यांना फक्त तुम्ही पाहिजे असता. आणि ज्यांच्याबरोबर असं झालंय ना त्यांना सांगते, जे तुमच्याबरोबर लॉयल नाही राहिले, ज्यांनी तुम्हाला चीट केलं त्यांचा विचार करू नका आणि अशा फालतू व्यक्तींसाठी अजिबात रडू नका. माहितीये तुम्ही खूप सफर करताय, पण लक्षात ठेवा, एक चांगला व्यक्ती त्याने गमावलाय, तिने गमावलाय, तुम्ही नाही. खरं तर तो व्यक्ती तुमच्या लायकच नव्हता आणि कदाचित ईश्वराला तुम्हाला यातून काहीतरी मोठं शिकवायचं होतं, काहीतरी मोठी शिकवण द्यायची होती आणि त्यासाठी त्याने तुमची सगळ्यात जास्त आवडती व्यक्ती निवडली असं मानून घ्या.
तुमची लाईफ पुढे खूप छान आहे. जे झालंय ते चांगल्यासाठी झालंय. कदाचित ते तुम्हाला आता कळत नाहीये, पण पुढे कळेल. तुम्ही खूप काही डिझर्व करता, खूप छान डिझर्व करता. आणि अजून एक सांगते, हे जे असतात ना पहिला सोडला की दुसरा, मग तिसरा, मग चौथा, हे असे व्यक्ती त्यांच्या आयुष्यात कधीच खुश राहत नाही, कारण त्यांना एका पर्सनपासून आनंदच मिळत नाही, ते एकाशी लॉयलच राहू शकत नाही. आणि अशी वेळ कुठेतरी येते, अशी स्टेज आपल्या आयुष्यात येते की तेव्हा आपल्याला एकाच व्यक्तीसोबत राहावं लागतं आणि यांना त्याच्यासोबतही सुख लागत नाही, कारण यांनी आधीच इकडे तिकडे तोंड मारलेलं असतं, म्हणून यांना एका जागी राहावलं जात नाही. आणि त्यातल्या त्यात त्यांना त्यांच्यासारखाच पार्टनर भेटला तर मग कल्याणच आहे. म्हणून अशा व्यक्तींचा बदला घेण्याचे विचार अजिबात करू नका. कधी कधी रागात आपल्या मनात विचार येतात ना की मी त्याचा बदला घेईल, मी त्याच्यासोबत वाईट करेल, अजिबात असे विचार करू नका. तुम्ही तुमचे तुमचे खुश राहा, कारण अशा लोकांचा बदला स्वतः त्यांचे कर्म आणि नियती बरोबर घेते. म्हणून तुम्ही त्यांचा बदला घेण्याचे विचार करण्यात तुमचा वेळ वाया घालवू नका. तुम्ही तुमच्या पुढच्या आयुष्याकडे फोकस करा. आणि एखाद्या व्यक्तीने एकदा विश्वासघात केल्यानंतर पुन्हा तो तुमच्याकडे माफी मागण्यासाठी येतोय तर त्याच्यावर विश्वास ठेवण्याआधी 10 वेळा विचार करा. आणि आता हा व्हिडिओ कुणाबरोबर शेअर करायचा आहे हे मला तुम्हाला सांगायची गरज नाहीये.